श्री स्वामी समर्थ. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, तुझे मन हे खूप कोमल आहे. तुम्ही खूप भावनिक आहात. कोणी तुम्हाला थोड्या मोठ्या स्वरात जरी बोलले तरी तुमच्या डोळ्यात लगेचच पाणी येते. तुम्ही खूप हळव्या मनाचे आहात. तुम्ही खूप साफ मनाचे आहात, निर्मळ मनाचे आहात. तुमच्या मनात कोणाविषयी सुद्धा कधीच कटुता, कपटी भावना येत नाही. तुम्ही तुमच्यासोबत इतरांचेही भले व्हावे यासाठीच नेहमी प्रयत्न करत असता. देवाकडे नेहमी प्रार्थना करत असता. तुमची आत्मा एक दिव्य आत्मा आहे, त्यामुळेच या ब्रह्मांडाच्या शक्तींचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. तुम्हाला कोणताही त्रास होऊ नये यासाठीच हे पूर्ण ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे. जरी कधी कोणी तुमचे मन दुखावले किंवा तुम्हाला फसवले, तुम्हाला त्रास दिला, तर या ब्रह्मांडाच्या शक्ती त्या फसवणाऱ्या व्यक्तीला स्वतः दंड देत असतात. बाळा, तुमची आत्मा ही खूप मोठी परोपकारी आत्मा आहे. तुमच्यासोबत तुमच्या परमेश्वराचा आशीर्वाद तर आहेच, पण त्याचबरोबर तुमच्या पूर्वजांचाही आशीर्वाद तुमच्यावर आहे. तुमचे पूर्वज तुम्हाला नेहमी पाहत असतात. त्यांचे तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यांच्या कृपेचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत असतो. तुम्ही जर कधी संकटात असाल तर ते तुमची मदत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून करतच असतात. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. सध्याला तुम्ही दुःखात असाल तर तुमचे ते दुःखाचे दिवस लवकरच संपणार आहेत.
बाळांनो, तुम्हाला जे काही मिळत असते ते या ब्रह्मांडाकडून तुम्हाला मिळत असते. हे ब्रह्मांड तुम्हाला त्या सर्व गोष्टी देत असतात ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, ज्या गोष्टींची तुम्हाला गरज आहे. त्यामुळे या ब्रह्मांडाचे नेहमी तुम्ही आभार माना. छोट्या छोट्या गोष्टींचे देखील आभार माना, कारण ज्यावेळेस तुम्ही या ब्रह्मांडाचे आभार मानता तेव्हा हे ब्रह्मांड त्या गोष्टी तुमच्याकडे दुपटीने पुन्हा परत देत असते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, फक्त ब्रह्मांडाचेच आभार मानू नका, तर तुमच्या रोजच्या जीवनात ज्या व्यक्तींकडूनही तुम्हाला छोटीशी का होईना जर मदत होत असेल किंवा त्यांनी मदत केली असेल तर तुम्ही त्या व्यक्तींचे देखील आभार माना. यावरून तुमच्या मनाचा साफपणा, मोठेपणा दिसत असतो. बाळा, तुम्ही जे स्वप्न पाहत आहात तुमचे ते स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. तुमच्या जीवनात जे आर्थिक प्रश्न आहेत ते प्रश्न देखील मार्गी लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमच्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर असणारच आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, स्वतःवर कधीच शंका घेऊ नका. ते काम करण्याच्या मी लायकच नाही, मी खूप मठ्ठ आहे, मी हुशार नाही, मी सुंदर नाही, अशा अनेक कितीतरी नकारात्मक विचारांनी तुम्ही तुमच्या स्वतःवर नेहमी शंका घेत असता. जे तुम्ही सारखे सारखे बोलता अगदी तसेच तुमच्यासोबतही घडत असते. तुम्ही देखीलही तसेच बनत असता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःवर कधीच शंका घेऊ नका. स्वतःला असे लाचार, असे हतबल कधीच समजू नका. बाळांनो, तुमच्या जीवनाचा प्रत्येक क्षण हा आनंदाने, सुखाने आणि समाधानाने जगा. तुमचा प्रत्येक क्षण हा खूप मोलाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. जीवन जगताना घडीचा भरोसा नसतो. त्यामुळे तुम्हाला जे जीवन जगायचे आहे, जे तुमचे स्वप्न तुम्हाला जगायचे आहे ते तुम्ही जगून घ्या.
जे काही तुम्हाला करायचे आहे ते आजच करा, आत्ताच. त्यामुळे पैसे आल्यावर हे करू ते करू असे म्हणू नका. आई वडिलांना सुखाचे जीवन तुम्ही द्या. पैसा येईल तेव्हा तुम्ही त्या सर्व गोष्टी या करणारच आहात. बाळांनो, नुसता पैसे कमावण्याच्या मागेच जर तुम्ही धावत राहाल तर जे क्षण तुमचे आणि तुमच्या परिवाराचे हे वाया चाललेले आहेत ते कधीच भरून निघणार नाही. त्यामुळे तुमच्या कामातून थोडा वेळ का होईना काढा आणि तुमच्या परिवारासोबत ते आनंदाचे क्षण तुम्ही अनुभव करा. त्यामुळे तुम्हालाही बरे वाटेल, तुम्हालाही आनंद मिळेल आणि तुमच्या परिवारालाही आनंद मिळेल, हे लक्षात ठेवा. छोटा छोटा आनंद मनामध्ये साठवून आनंदाने जीवन जगा. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत सुखाने समाधानाने जगून घ्या. स्वतःही आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. इतरांच्याही जीवनात आनंद पसरवा. बाळांनो, तुमच्या आयुष्यात सर्व चांगलेच होणार आहे हे गृहीत धरूनच चाला. बाकीचे सर्व माझा देव पाहून घेईल हा विश्वास मनात जर असला की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाने भरलेला असतो, हे लक्षात ठेवा. तुमचा विश्वास जितका जास्त असतो तेवढे तुम्ही आमच्या जवळ येत असता. बाळा, तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. तुझा हा विश्वास कधीच वाया जाणार नाही. आम्ही नेहमी तुझ्या सुखदुःखात तुझी साथ देतच राहणार आहोत. काळजी करू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.